तुला ढेकर यायल्यात पण मला उपाशी तापाशी पडलोय अगं मी इथं निवांत. तीन बाऱ्या खाऊन तू बसली, मला सदा जेवायला उठवायला तुला तू.
कोणी? थोडं मोठं घेऊन गिळत बसला तो आम्हाला उठवला झोपेतनं. आता म्हणता तुम्ही खाल्ला, मी उपाशी आहे की. कशानं उपाशी?
कधीपासून खोटं पण बोलायला शिकले?
मी?
तू लोणचं देणार आहे ते बघून तोंडात पाणी सुटायला. दे तर एक.
नको.
अगं दे ना एक, नुसता असा खाऊ दे थोडासा. अगं खरं तोंडात पाणी सुटलंय माझ्या, दे की. खोटं बोलायली, मी झोपलोय इथंच या पलंगावर बाहेर.
ना कोण?
तू.
तुम्ही झोपल्याला होतं बाहेर?
हा, भाजीच नाही केली तू.
मी काय बोलता?
भाजी आहे का घरात? बनवलंय का काही?
बनवलं का?
अगं पातळ भाजी खाऊ वाटायली मला.
हम्म.
तो बोल सगळ्यांशी, मोबाईल पकड.
काय बोललो?
काय बोलायचं असतं? ताईंनो दादांनो कसे आहेत म्हणावं, काय नाही. खूप चांगल्या चांगल्या कमेंट येतात तुझ्या याला, भाकरीला खूप चांगले आहे म्हणतात. ज्वारीची भाकरी तुम्हाला आवडत असेल तर या की खायला आपल्या घरी. अगं तू बोल तुझ्या तोंडानं, त्यांना तू बोललेलं आवडते, ते तुझ्यासाठी व्हिडिओ बघतात. मेन या चॅनलची ओनर आता तू आहे. बोल.
<laughs> मला बोलायला येत नाही.
तुला बोलाय येत नाही, काय येतंय मग? गिळाय येतंय?
मी कुठं म्हणाल मला गिळायला येत?
मग मला बोलायला येत नाही अशी कशी म्हणते?
जास्त बोलायला येत नाही.
कमीच बोल, व्यवस्थित बोल की ताईंनो दादांनो माझ्या हातचं ज्वारीच्या भाकरीचं जेवण कर.
आई सुनील
मला दे ग त्रिशा, दे की, तोंडात पाणी सुटलंय ग. दे ना, दे ना एक
धस.
लोणचं. पाखी लग्नात गेल्यानंतर त्यांना हलवायला कोणच नव्हता की इथं. लय आंबट आहे ग आती.
त्याच्यात मीठ टाकायचंय अजून.
अजून एवढं खरट असून अगं पाक पाणी सुटूनच खराब होईल ना, मग काय त्यात टेस्ट राहणार.
तेल आणि मीठ टाकायचं अजून. आयो
दुसरं तसलं तरी मसाला फिसाला काही टाकू नको हा. टाकायचं असेल तुला असलं मीठ वगैरे. इकडं तोंड बघा कशी करते. हानू कर, हानू कर ना, हानू त्रिशा हानू. एवढी देख, मार सांग दे, चाटण दे खो. <laughs> नाकन डोळे सगळं एक करते.
भाऊली छटाके.
खाते काय? तुला द्यायचंय काय?
भावले भावले खिडी कथ तार जिबला लागत.
नुसतं माहेरची ओढ आहे हिला, नुसतं माहेरची ओढ.
मी कुठं म्हणलं मला मायली जायचंय? उगाच काय पण व्हिडिओ मध्ये खोटं बोलण्याचा प्रयत्न.
आज सकाळी काय म्हणत होती?
हा, सकाळी काय म्हणत होती?
काय म्हणलेली तू?
जाऊन यायचं म्हणत होती, काय तिथं राहायचं म्हणत होती.
येऊन 2 दिवस झालेत काय?
2 दिवस झालं का? उगाच काय पण खोटं बोलायचं, सारखं सारखं खोटं बोलायचं. मायाची ओढ आहे, तिथं जायची ओढ आहे, इथं जायची ओढ आहे.
बोलली का नाही?
बोलली का नाही?
सांग, खरं सांग बघू. तू सकाळी काय म्हणली मला?
म्हणल्या म्हणून काय नेऊन सोडलाव का तिने?
नेऊन सोडला नाही, मग खोटं बोलतोय कसं म्हणते?
खोटं बोल.
तू चल म्हणली का नाही?
चल म्हणल्या शिळीसाठी खायला आणायला.
एवढं तुला शेळीची काळजी काय?
हा हा, शिळीची काळजी.
म्हणजे तिथंच खायला भेटेल शेळीला.
आणि तुम्हीच लय काळजी वाहणार माहित आहे.
मग
नाही नाही.
अगं तुला एक बुक्की दिली ना तोंडावर, तोंडच फुडेल तुझा.
तोंड काय पण खोटं पण बोलायचं.
मग रेटू नको.
रीट.
अगं खोटं कसं म्हणते तू? बोलली का नाही जायचं मग जाऊन येऊ म्हणून?
एक शब्द जायचं म्हणल्यावर काय गेलाव का?
एक शब्द नाही. मला इथून मी हॉटेलकडे गेलो, तिकडून परत आलो, तरी पण काय म्हणत होती, चला की लवकर जाऊन येऊ, उन्हात ऊन पडायच्या आधी. बोलली का नाही?
खोटं बोलण्याचं तुमच्यापासून शिकून घ्या.
अगं अशी कशी बोलते तू, सरळ खोटं बोलतोय म्हणून?
काय नेऊन सोडलाव का?
नेऊन सोडाय नाही, पण तू म्हणली का नाही?
म्हणलं म्हणून काय एवढं मोठं?
हा, मग तू खोटी का मी खोटा? झाला विषय क्लोज येताच.
मी खोटं इथंच सारखं व्हिडिओ मध्येच काढता.
काय
काय ना
खायचं असेल तर उचलून खा, मग दाताच पाणी गिळू नको.
तुमच्यासारखं.
तुझी इच्छा झाली आहे खायची.
म्हणून तसं का धान पातळ भाज्या कर, पातळ भाज्या कर, का करत नाही तुमच्या गुणावर? करायचं पण नाही, खाऊ घालायचं पण नाही कोण.
अशी कशी निर्दय आहे तू? नवरा उपाशी तापाशी पडलाय.
नवरा उपाशी तापाशी, मी झोपली आली होती तोपर्यंत ताटात घेऊन एवढं मोठं गिळत बसला.
कधी आता मग मग आता खाल्लंय मग उठून मग.
आता 11 वाजता.
तुला लाज आहे का? 11 तर मी झोपेत होतो.
हा, 11.
पोरं कुठं आहेत ग? हं?
मला माहित नाही. बॅट बॉल खेळायली त्यांची पण.
आमचं नवीन लग्न झालं तेव्हा का नाही आम्ही दोघं
हम्म.
काय ग ते लुडो सारखी एक गेम असते बघा, चिचुक्यापासून खेळतात ते.
चला आता.
म्हणजे असं लुडो सारखेच असते पण लुडो नसते तेव्हा, असं चौकडा आखत्यात असं पाच घराचं. त्याला आम्ही चलस वगैरे म्हणायचो. चिचुक्यापासून खेळलं जातंय. आम्ही दोघं खेळत बसायचो. हिला लय मारायचो मी, चिडकी लय खायचो.
कोण मी?
मी ग चिडकी लय खायचो. मी स्वतः म्हणतोय की हिला पाणी घालायला लावायचं, तुळशीला पाणी घाल म्हणायचं. ते असं अशी दाखव ग, मी नाही मारत पण अशी करून दाखव, असं करायला लावायचं, अशी जोरात मारायची चापट. हिनं 3 वेळेस हुकवलं म्हणजे असं माझं 3 वेळेस तिला नाही टच झाला की पुन्हा माझी बारी असायची. असं हिला लय मारायचं मी, उगा असं असं करायचो, ह्या हातानं भीती दाखवायचो आणि दुसऱ्याच हातानं द्यायची चापट, चाप म्हणे. लय मारायचो मी. हिचे केस लग्नात केवढे केवढे होते माहितीये का?
त्रिशा.
त्रिशापेक्षा थोडे मोठे असते, एवढे एवढेच केस होते. पुन्हा मी त्या केसांची वाढ केली.
काय केसाला खाऊ घातला होता काय?
अगं ओढून ओढून लांबत्यात की. आता माणसं कधी लटकले ना.
<laughs>
कुठं कुठं पळती तू, कुठं कुठं पळती ग? ते केस हा ओढून ओढून लांबवलेत मी.
हम्म.
तिकडून आली तर अशी कुबड आली ती.
मी पण तुमची केस लांबकी करू का?
नको, पुरुषांना गरज नसते केस वाढवण्याची.
का करते की.
तुला काय कामधंदा आहे का नाही? तू निवांत येऊन जर बसली अशी तर कसं होईल बरं आपलं?
काय दुपारच्याला खड्या खांदू का?
खड्डा नाही पण स्वयंपाक पाणी करायचं.
आ,
अगं तू पोरगी पडती बघ, ती पडती बघ, कुठं चढली बघ.
2-3 वाजता स्वयंपाक पाणी.
तिकडं बघ ना, पोरगी कुठं चढली ती पडती आता. तू रोहन इकडं बघ, इकडं बघ पत्र्याकडं तो.
त्यांचा बॉल हलवला वाटतं.
अगं पोरे पडशील ना. अरे तिचा पाय मोडल की.
झाड मजबूत असल्यावानी करायली ती त्याला.
पोरांना इकडं बोलव.
पण गेली ती तिथं पत्र्यावरच.
गेली पण गेलीच असती तर कळलं असतं मग. काय नाही बघा, माझ्या जीवनात अर्थ नाही, असाच पडून राहिलो मी. पण मला कोणी जेवायला उठ सुद्धा म्हटलं नाही.
हा.
काय नाही, मग जगून उपयोगच नाही.
तुम्हीच मला बरोबर उठविला.
पण कशाला बनव म्हणतोय म्हणून उठवायलोय तुला. पातळ रस्सा कर असा मला भाकर अशी चुरून खायची आहे भाकर मला.
अजून काय म्हणला? तुला जायचं आणून द्यायले ती पण खवाटाना काय लगेच झोपले उठकी घे असं म्हणला लगेच.
किती वाजल्यात आता कळतंय काय तुला?
3 वाजले असं.
आऊट डोक्याची.
लय मजा घेते तिची.
3 वाजून 4 मिनिटं झाल्यात आता.
मग मला आता भूक लागली ना, सकाळी पण नाश्ता नाही, काय नाही, सगळं नुसतं आई बापाची ओढ. तिकडं नेलं नाही म्हणून तिनं नाटकं केलेत आज.
ना.
माहेरला घेऊन नाही गेलो म्हणून नाटकं करते का अगं? अय बोट सोड. ए अगं, बुक्कीच देईल अशी नाकावर तुझ्या. चला बाबा, व्हिडिओ लईच लांबला.